नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आपण पोलीस, आरोग्य, रेल्वे आणि कारागृह भरती 2025साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न 6 ते 8 फेब्रुवारी या दरम्यानचे असणार आहेत आणि याचा पाठ असणार आहे आपला 221वा. या पाठमध्ये पण महत्त्वाचे करंट अफेअर्स याबद्दल महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. मित्रांनो, टेलिग्रामवर देखील Lakshya sarkari nokari हे चॅनल आपण ओपन केले असून त्या ठिकाणी आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून बघा हे जे काही प्रश्न आपण घेतो तर त्याचे PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. तसेच महत्त्वाचे पोल देखील घेतो आपण, प्रश्नांचे पोल जे असतात बघा तर ते आपण त्या ठिकाणी घेत असतो. त्यासाठी तुम्हाला Lakshya sarkari nokari या टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि यूट्यूबवर देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. आता पहिला प्रश्न काय आहे, नुकतंच ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स हा 2025चा जाहीर झाला असून या इंडेक्सनुसार सर्वाधिक लढाऊ विमान हे कोणत्या देशाकडे आहेत असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, अमेरिका. तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार सर्वाधिक लढाऊ विमाने ही बघा अमेरिका देशाकडे आहेत. किती? तर 13,209, 13,209 एवढी सर्वाधिक विमाने ही अमेरिका देशाकडे आहेत. आता हे झालं अमेरिका देशाचं. यामध्ये दुसरा क्रमांक आहे बघा रशिया या देशाचा. रशियाकडे 4255 एवढी लढाऊ विमाने आहेत. किती? 4255. तिसरा क्रमांक येतो चीन या देशाचा. चीन या देशामध्ये किती लढाऊ विमाने आहेत? तर 3304, 3304 एवढी लढाऊ विमाने चीन या देशाकडे आहेत. आणि आपला चौथा क्रमांक लागतो आपल्या भारताचा. भारताकडे बघा 2296, 2296 एवढी लढाऊ विमाने आपल्या भारताकडे आहेत. या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनुसार सर्वाधिक 13,209 लढाऊ विमाने ही अमेरिका देशाकडे असून भारताकडे 2296, 2296 एवढी लढाऊ विमाने असून भारत हा या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. तसेच बघा दुसरी एक यादी आहे बघा, जगातील सर्वात शक्तिशाली देश. आता सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीमध्ये देखील भारत हा चौथ्या क्रमांकावर असून पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर रशिया, तिसऱ्या क्रमांकावर चीन. तशीच सारखी यादी आहे बघा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक शक्तिशाली देश आणि ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स या दोन्ही लिस्टमध्ये बघा अमेरिका पहिला, रशिया दुसरा, चीन तिसरा आणि भारत चौथा अशीच यादी असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, नुकतंच दिल्ली विधानसभा निवडणुका या पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या असा प्रश्न आहे.
आता याचं उत्तर सांगण्या अगोदर दिल्लीमध्ये विधानसभेच्या किती जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या? तर बघा 70 जागांसाठी. किती? 70 जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या आणि या 70 जागांमध्ये सर्वाधिक जागा पर्याय क भारतीय जनता पार्टी BJP या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. आता त्या किती? तर बघा 48. एकूण 70 जागांपैकी 48 जागा या भारतीय जनता पार्टी BJP पक्षाने जिंकलेल्या असून दुसरा क्रमांकाचा पक्ष आहे आम आदमी पार्टी, या पक्षाने यामध्ये 22 जागा जिंकलेल्या आहेत. झाल्या टोटल 70, 48 BJP, 22 जागा आम आदमी पार्टी, दोन्ही पक्षाच्या मिळून 70 जागा जिंकलेल्या आहेत. आणि यामध्ये काँग्रेस या पक्षाला 0 जागा आणि इतर जे काही पक्ष आहेत त्या पक्षांना देखील 0 जागा मिळालेल्या आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, काही दिवसांपूर्वी दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनल्या होत्या बघा आतिशी मार्लेना यांनी दिल्लीच्या उपराज्यपालांकडे बघा आपला राजीनामा सादर केलेला आहे. निकाल लागल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री दिल्लीमध्ये बनणार आहेत. जवळपास 27 वर्षानंतर, किती? 27 वर्षानंतर BJPची सत्ता आलेली आहे बघा दिल्लीमध्ये. किती तर 27 वर्षानंतर. आता BJP या पक्षाबद्दल थोडीशी माहिती घेऊया, कारण विचारली जाऊ शकते. आता दिल्लीमध्ये सर्वाधिक जागा आणि महाराष्ट्रामध्ये देखील सर्वाधिक जागा या BJP पक्षाने जिंकल्या, त्यासाठी BJPची थोडीशी माहिती पाहूया. आता भारतीय जनता पार्टी असा फुल फॉर्म आहे. या BJP पक्षाचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर JP Nadda हे बघा BJP पक्षाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता या BJP पक्षाचे संस्थापक कोण आहेत? तर संस्थापक आहेत बघा अटल बिहारी वाजपेयी हे संस्थापक असून लालकृष्ण अडवाणी देखील संस्थापक होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. लालकृष्ण अडवाणींना बघा नुकतंच भारतरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. आणि अटल बिहारी वाजपेयी हे जे काय आहेत बघा, तर मुंबईमध्ये जो काही अटल सेतू आहे बघा, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू, तर या भारतातील सर्वात लांब सागरी सेतू शिवडी नावाशिवाय सागरी सेतूला बघा अटल बिहारी वाजपेयी अटल सेतू नाव देण्यात आलेलं आहे, ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता संस्थापकबद्दल माहिती पाहतात आपण, तर BJP पक्षाचे संस्थापक आहेत अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी. BJP पक्षाची स्थापना झाली होती 1980 साली, मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी भारताकडून चंद्रयान 4 मोहिमेचे प्रक्षेपण हे केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब 27. 2027 या वर्षी बघा भारताकडून चंद्रयान 4 या मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे. आता ही चंद्रयानची कितवी मोहीम असणार आहे? तर चौथी मोहीम असणार आहे. आतापर्यंत 3 मोहीम या चंद्रयानच्या झालेल्या आहेत. आता या तिन्ही मोहिमेबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. आता चंद्रयान 1 ही मोहीम कोणत्या वर्षी बघा प्रक्षेपित केली गेली होती? तर 2008 साली. पहिली चंद्रयान मोहीम ही 2008 साली प्रक्षेपित केली गेली होती. त्यानंतर दुसरी चंद्र मोहीम 2019ला, तिसरी होती 2023ला. चंद्रयान 3 ही मोहीम 2023ला बघा प्रक्षेपित केली होती 2023ला आणि चौथी आता 2027ला बघा प्रक्षेपण केले जाणार आहे. आता याचे सगळे प्रक्षेपण इस्रोने केले आहेत. कोणत्या ठिकाणाहून? तर जे काही बघा श्रीहरिकोटा या ठिकाणी सतीश धवन अवकाश केंद्र आहे बघा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये, तर त्या ठिकाणाहून बघा प्रक्षेपण केले गेले होते. कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश. प्रक्षेपण कोण करते? इस्रो. आता इस्रोची स्थापना झाली होती 1969 साली. मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? तर श्रीधर सोमनाथ यांच्यानंतर व्ही नारायणन हे बघा इस्रोचे अध्यक्ष बनलेले आहेत. हे देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर इस्रोचे पहिले अध्यक्ष कोण होते? विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. आता चंद्रयान 1, 2, 3, 4 27ला जी काही होणार आहे बघा, तर ती चौथी चंद्रयान मोहीम असणार आहे. 2023ला तिसरी पार पडली होती आणि याबद्दल थोडीशी माहिती पाहूया, विचारली जाऊ शकते. तर 2023ला बघा चंद्रयान 3 ही मोहीम यशस्वी झाल्यानंतर चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा कितवा देश बनला होता? तर चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत हा चौथा देश बनला असून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडिंग करणारा भारत हा पहिला देश बनला होता. चंद्रावर पाऊल ठेवणारा चौथा आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत हा पहिला देश ठरलेला आहे. हे दोन महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत आपण. महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यावेळी इस्रोचे अध्यक्ष कोण होते? तर श्रीधर सोमनाथ हे होते. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले AI विद्यापीठ हे कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर सर्वांना माहिती असेल. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतातील पहिले AI विद्यापीठ हे बघा स्थापन करण्यात येणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, चमन अरोडा यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा जाहीर झालेला आहे? तर पर्याय अ डोंगरी. तर डोंगरी या भाषेसाठी चमन अरोडा यांना बघा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा जाहीर झालेला आहे. कृष्णात खोत यांना बघा रिंगाण या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झाला होता. पुढचा सहावा प्रश्न आहे, पहिले व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर हे कोणत्या राज्यात मंजूर करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मध्य प्रदेश. तर पहिले व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर हे मध्य प्रदेश राज्यामध्ये मंजूर करण्यात आले असून कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे? तर मध्य प्रदेश राज्यातील गोविंदगड या ठिकाणी बघा हे स्थापन करण्यात येणार आहे पहिले व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर. पुढचा सातवा प्रश्न आहे, जर मध्य प्रदेशचे आपण राज्यपाल पाहिले तर मंगूभाई पटेल आहेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव आणि भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा सातवा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, कोणता देश AI generate child abuse कंटेंटला गुन्हा ठरविणारा पहिला देश ठरलेला आहे? तर पर्याय ब ब्रिटन. ब्रिटन हा देश बघा AI जनरेटला बघा चाइल्ड अब्यूज कंटेंटला गुन्हा ठरविणारा पहिला देश ठरलेला आहे ब्रिटन. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड अमेरिका. तर अमेरिका या देशाने बघा संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केलेली आहे. जेव्हापासून अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प बनलेले आहेत तेव्हापासून अशा घटना घडत असून अमेरिका हा WHO जी काही संघटना आहे बघा, जागतिक आरोग्य संघटना, तर यामधून देखील अमेरिका हा बाहेर पडलेला आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्कून ठेवायचा आहे. WHO मधून बघा नुकतंच कोणता देश बाहेर पडलेला आहे? तर बघा अमेरिका हा देश WHO जागतिक आरोग्य संघटना यामधून देखील बाहेर पडला असून संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार संघटनेतून बाहेर पडत असण्याच्या आदेशावर देखील स्वाक्षरी केलेली आहे. अमेरिकेचे 47 राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प, JD Vance उपराष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आलेले आहे? तर पर्याय ब फोर्ट विल्यम. फोर्ट विल्यम हा जो काही किल्ला आहे तर तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये असून या फोर्ट विल्यम या किल्ल्याचे नाव बदलून आता विजयदुर्ग ठेवण्यात आलेले आहे, विजयदुर्ग. दहावा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने इबोला लसीचे ट्रायल कोणत्या देशात सुरू केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO ही जी काही संघटना आहे बघा तर तिचे मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे बघा. भरपूर प्रश्न विचारलेला आहे. आणि या WHOची स्थापना झाली होती 1948 साली. सध्याचे महासंचालक कोण आहेत? तर टेड्रस गॅब्रायसस हे WHOचे सध्याचे महासंचालक असून या जागतिक आरोग्य संघटनेने इबोला लसीचे ट्रायल हे बघा पर्याय ड युगांडा, या इबोला लसीचे ट्रायल युगांडा या देशामध्ये सुरू केलेले आहेत. 7 एप्रिल जो काही दिवस आहे बघा तर तो जागतिक आरोग्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, IVF या तंत्रज्ञानाचा वापर करून कोणत्या प्राण्याच्या भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आलेले आहे? तर पर्याय क कांगारू. तर कांगारू हा जो काही प्राणी आहे बघा तर या प्राण्याचा भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आलेले आहे. कोणती पद्धत वापरून? तर IVF IVF हे तंत्रज्ञान वापरून. प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, कोणते तंत्रज्ञान वापरून प्राण्याच्या भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आलेले आहे? तर बघा IVF तंत्रज्ञान वापरून. त्यानंतर कोणत्या प्राण्याचा विचारला तर कांगारू या प्राण्याचा भ्रूण तयार करण्यात. आता हा जो काही कांगारू प्राणी आहे बघा तर तो ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आढळतो, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने पुरुष कबड्डी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? याचं उत्तर सांगण्या अगोदर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ज्या देखील आहेत बघा तर त्याचे आयोजन हे उत्तराखंड या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे, उत्तराखंड. आणि या उत्तराखंडमध्ये पार पडत असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये पर्याय ब उत्तर प्रदेश, तर उत्तर प्रदेश या पुरुष कबड्डी संघाने बघा सुवर्ण पदक जिंकलेले आहे. कोणाला हरवत तर चंदीगड, चंदीगडवर विजय मिळवत उत्तर प्रदेशने सुवर्ण पदक मिळवलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, भारतातील पहिली फ्री रिसर्च फॅसिलिटी कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली? तर पर्याय क फरीदाबाद हरियाणा. तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी बघा भारतातील पहिली फ्री रिसर्च फॅसिलिटी ही स्थापन करण्यात आलेली आहे. हे हरियाणा राज्यातील शहर असून याच ठिकाणी बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो काही आहे बघा तर तो फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला होता, ते देखील लक्षात ठेवायचं आहे. 14वा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला नक्षलवाद मुक्त म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? तर कर्नाटक या राज्यानेच स्वतःलाच बघा पर्याय ब कर्नाटक, कर्नाटक याच राज्याने बघा स्वतःलाच नक्षलवाद मुक्त म्हणून घोषित केलेलं आहे. कर्नाटक हे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, रवींद्र जडेजा हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा कितवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे? तर पर्याय क पाचवा. तर रवींद्र जडेजा हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा पाचवा भारतीय गोलंदाज किंवा पाचवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. कितवा? पाचवा. आता यामध्ये पाचवा ठरलेला, तर पहिला कोण होता? तर अनिल कुंबळे. अनिल कुंबळे हा बघा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा पहिला गोलंदाज आहे अनिल कुंबळे. दुसरा आहे आर अश्विन, तिसरा आहे हरभजन सिंग, चौथा आहे कपिल देव आणि आता पाचवा ठरलेला आहे रवींद्र जडेजा. त्यानंतर 900 प्लस रेटिंग मिळवणारा दुसरा पहिला फास्ट गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि 700 प्लस रेटिंग मिळवणारा दुसरा गोलंदाज ठरलेला आहे जसप्रीत बुमराह. आणि फास्ट जर गोलंदाज विचारलं तर जसप्रीत बुमराह. त्यानंतर पहिला गोलंदाज कोण? तर आर अश्विन.
लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, देशातील सर्वात मोठ्या मेटल 3D printing मशीनचे अनावरण कोणत्या संस्थेद्वारे करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, DRDO आणि IIT Hyderabad. तर DRDO आणि IIT Hyderabad या संस्थेद्वारे बघा देशातील सर्वात मोठ्या मेटल 3D printing मशीनचे अनावरण करण्यात आले. आता DRDOने आणि IIT हैदराबादने केलेले असून DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? समीर V Kamat. DRDOची स्थापना झाली होती 1958 साली, नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे बघा 6 आणि 8 फेब्रुवारी 2025 या महत्त्वाच्या दिवसाचे होते, ते आपण सर्व इथे कव्हर केलेले असून याचा जो काही PDF आहे बघा, तर तो काही वेळानंतर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते मिळवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.